नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात HD news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे दिवंगत उपाध्यक्ष कैलासवासी अशोक काका पाटील यांचे पुण्यस्मरण, प्रतिमा पूजन व श्रद्धांजली. नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे दिवंगत उपाध्यक्ष कैलासवासी अशोक काका पाटील यांच्या चौथ्या पुण्यस्मरणानिमित्त श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम अत्यंत श्रद्धाभावाने व शालीन वातावरणात पार पडला. या कार्यक्रमात नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष धर्मेश भाऊ अशोक पाटील, प्राचार्य कमल कोकणी मॅडम, उपमुख्याध्यापक AN Sonawane sir, पर्यवेक्षक हरीश पाटील सर, पर्यवेक्षक GD Suryavanshi sir, ज्येष्ठ शिक्षक RK Patil sir यासह मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी कैलासवासी अशोक काका पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना कृतज्ञतापूर्वक अभिवादन केले. अशोक काका पाटील यांनी आपल्या आयुष्यभर नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या प्रगतीसाठी अहोरात्र मेहनत घेतली. शाळांच्या उभारणीत, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक व सांस्कृतिक प्रगतीत त्यांनी मोठा वाटा उचललाय. 5 सप्टेंबर 2021 रोजी ते अनंतात विलीन झाले, परंतु त्यांची आठवण संस्थेच्या प्रत्येक उपक्रमात आजही जिवंत आहे. त्यांच्या स्मरणार्थ सर्व विद्यार्थी व शिक्षक वर्गाने 2 मिनिटे स्तब्ध राहून मौन पाळले व श्रद्धांजली वाहिली. या प्रसंगी विद्यमान उपाध्यक्ष धर्मेश भाऊ पाटील यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन अशोक रजाळे यांनी केले. माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांनी दिवंगत अशोक काका पाटील यांना कृतज्ञतेने स्मरण केले. कार्यक्रमाची सांगता सामूहिक प्रार्थनेने करण्यात आली.
मोलाचं योगदान राहिलेलं आहे. ते संस्थेचे विद्यमान उपाध्यक्ष श्री धर्मेशभाऊ अशोक पाटील यांचे वडील होते. काकांचे दिनांक 5 सप्टेंबर 2021 रोजी ते अनंतात विलीन झाले. त्यांना नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळातर्फे तसेच श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांतर्फे, यशवंत छात्रालय व जिजामाता छात्रालयातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून विनम्र अभिवादन अर्पण करतोय.